तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळाचा प्रवेश तूळ राशीमध्ये झाला आणि धनुराशीसाठी एक इच्छापूर्तीचा मार्गच मोकळा झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की धनुराशीसाठी हा मंगळ अकराव्या भावातून गोचर करेल. मंगळ हा ऊर्जेचा, पराक्रमाचा आणि उत्साहाचा कारक आहे. कार्यक्षमताही वाढवतो. त्याचबरोबर हा अकरावा भाव लाभ, उत्पन्न, इच्छापूर्ती, मित्रपरिवार आणि सामाजिक प्रतिष्ठा याचा कारक मानला जातो. त्यामुळे मंगळ जेव्हा या भावातून भ्रमण करतो ना, तेव्हा धनुराशीच्या जातकांना आर्थिक लाभ होतात, कार्यक्षेत्रात प्रगती होते, तसेच मित्रपरिवारांकडून पाठिंबाही मिळतो. त्यामुळे मित्रांनो, मंगळाचं लाभभावातील गोचर जे आहे ना, ते त्यांच्यासाठी सध्या चाललेल्या अडचणीतून कुठंतरी मार्ग देणार आहे. जातक पारिजात या अतिप्राचीन ग्रंथामध्ये मंगळाबद्दल काय म्हटले आहे? लाभे स्थितो भवेन मंगलः सदायो धनप्रदः मित्रलाभकारः पुंसाम कीर्तिमान सुखवर्धनः. कार्यक्षेत्र व करिअर याचा जर विचार केला ना, तर या काळात तुमची चमक वाढेल बरं का. नोकरीत असाल तर वरिष्ठांकडून तुम्हाला विशेष मदत मिळेल, मान्यता मिळेल. तुमच्या कामाचा वेग वाढेल आणि आधी अडकलेली कामे मार्गी लागतील. व्यावसायिकांना नवीन प्रकल्प किंवा ऑर्डर्स मिळतील. स्पर्धकांना मागे टाकून तुम्ही यश मिळवू शकताल. ज्यांना प्रमोशन किंवा नवीन जबाबदारीची अपेक्षा आहे ना, त्यांनाही शुभवार्ता मिळू शकते. याचबरोबर मित्रांनो, करिअरमध्ये सूक्ष्म परिणाम होतात. गुरुची दृष्टी आणि मंगळाची ऊर्जा एकत्र आलेली आहे, त्यामुळे कार्यक्षेत्रात नवीन दरवाजे उघडतील. नोकरीत प्रमोशन, जबाबदारी वाढणे, वरिष्ठांचा विश्वास मिळणे ह्या गोष्टी तर नक्कीच होणार आहेत. थोडे धाडसी निर्णयही घेतले जातात. मंगळामुळे काय होतं, निर्णय क्षमता वाढते. तर गुरुच्या दृष्टीने निर्णय योग्य मार्गावर नेले जातात, त्यामुळे चुकीची पावले उचलली जात नाहीत. प्रतिष्ठा व नेतृत्व याचा जर विचार केला ना, तर हा काळ जातकाला नेतृत्व गुण दाखवण्याची संधी देतो. तुमचे मत ऐकले जाईल व टीमचे नेतृत्व करण्यासाठी तुम्हाला संधीही मिळेल. बऱ्याच जणांना टीम लीडर म्हणून पण काम करण्याची संधी मिळते. मित्रांनो, गुरु आणि मंगळ यांचा नवम पंचम योग तयार झालेला आहे. यामुळे परदेशातील प्रोजेक्ट्स, शैक्षणिक किंवा करिअरच्या संधी पण आपल्याजवळ येऊ शकतात. तुमच्या कामाच्या ठिकाणी ज्या काही स्पर्धा असतात ना, त्यात तुम्ही आघाडीवरती राहताल आणि जिथे संघर्ष असेल तिथे शेवटी यश तुमच्या बाजूने येईलच. याचबरोबर जे लोक व्यावसायिक आहेत ना, त्यांच्या व्यवसायावरही हा परिणाम करतो. नवीन प्रकल्प व विस्तार होऊ शकतो. व्यावसायिकांना नवीन ग्राहक, कॉन्ट्रॅक्ट्स किंवा भागीदारीचे प्रस्ताव मिळतील. याचबरोबर व्यवसायाचाही विस्तार होईल. लाभवृद्धी होऊ शकते बरं का. अकरावा भाव हा लाभाचा असल्याने या काळात आर्थिक स्थिती मजबूत होते. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावाही मिळतो बरं का. जोखीमयुक्त निर्णयात यशही मिळू शकते. मंगळ जोखीम घेण्यास प्रवृत्त करेल, पण गुरुची दृष्टी त्याच्यावर आल्यामुळे हे निर्णय योग्यही ठरू शकतात.
नेटवर्किंग व मित्रपरिवाराचा फायदा पण होत असतो. कसा की मित्र व ओळखीच्या लोकांकडून व्यवसायात मदत मिळते, रेफरन्सेस मिळतात किंवा संपर्कामुळे नवीन करारही होतात. नवीन बाजारपेठेत प्रवेशही होऊ शकतो बरं का, कारण की गुरुमंगळ योगामुळे परदेशी बाजारपेठेत व्यवसाय वाढण्याची संधी मिळते, मग ती वेगवेगळ्या प्रकाराने मिळते. मित्रांनो, मंगळाचा हा जो गोचर आहे ना तो आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा ठरतो. या काळात उत्पन्नात वाढ होईल, याचबरोबर जुन्या थकबाकीची वसुलीही होत असते. गुंतवणुकीतून किंवा शेअर बाजारातून थोडा फायदा होतो. मित्र किंवा नातेवाईकांकडून आर्थिक मदत मिळण्याची पण शक्यता आहे. तुमच्या परिश्रमामुळे लाभाचे नवीन मार्ग खुले होतात बरं का. शिक्षण व स्पर्धा परीक्षेचा जर विचार केला ना, विद्यार्थ्यांसाठी हा काळ मदत करणार आहे. अभ्यासामध्ये एकाग्रता वाढते, कठोर परिश्रमाला फळही मिळतं. स्पर्धा परीक्षेत प्रयत्नांना यश मिळण्याची शक्यता आहे. खेळ किंवा स्पर्धात्मक क्षेत्रात असलेल्यांना विशेष यशही मिळतं. याचबरोबर मित्रांनो, कौटुंबिक व सामाजिक जीवन हे पण फार महत्त्वाचं आहे. घरात तर आनंदाचे वातावरण राहील, मित्रपरिवार, बंधू भगिनी व नातेवाईकांचा उत्तम तुम्हाला सहवास लाभेल, सहकार्यही लाभेल, प्रतिष्ठा वाढेल तुमची. मित्रांच्या मदतीने एक नवीन संधी मिळू शकते. एखाद्या मोठ्या समारंभात किंवा कार्यक्रमात मान सन्मान मिळण्याची पण शक्यता आहे. आरोग्य व स्वभावाचा पण विचार करा बरं का. शारीरिकदृष्ट्या आरोग्य चांगले राहील, ऊर्जा आणि आत्मविश्वास भरपूर राहील. मात्र राग, उतावळेपणा व आक्रमक स्वभावावरती नियंत्रण ठेवणे पण आवश्यक आहे. लहानशा कारणावरून वाद होऊ शकतात, त्यामुळे संयम बाळगावा. याचबरोबर तुमची नित्य नियमित काही उपासना असतील ना, त्या पण तुम्ही जरूर करत राहा. मित्रांनो, आता आपण गुरुची दृष्टी अधिक मंगळाचा लाभभावातील गोचर यांचा संगम तुम्हाला काय देऊ शकतो हे बघूया. कारण की मंगळ आणि गुरु यांचा अत्यंत शुभ नवम पंचम योग तयार झालेला आहे. पण हा तुम्हाला अडचणीतून बाजूला घेईल, त्याचबरोबर तुम्हाला काही ठिकाणी सावधगिरी पण ठेवली पाहिजे. मंगळाचा मूळ स्वभाव आहे उतावळेपणा, त्यामुळे उतावळेपणाने घेतलेले निर्णय तुमचे नुकसानदायक ठरू शकतात. कसं आहे, गुरु जरी योग्य दिशा देत असेल तरी खर्चावर नियंत्रण ठेवणे आपलंच काम असतं ना. सहकाऱ्यांशी वादही टाळले पाहिजेत, कारण तुमचा आक्रमक सूर इतरांना चुकीचा वाटेल, जरी त्याच्या मागे चांगला हेतू असला तरी. त्यामुळे धनुराशीसाठी निष्कर्ष काय असतो की हा काळ करिअर आणि व्यवसायात मोठी झेप घेण्याचा आहे, आर्थिक प्रगती साधण्याचा आणि सामाजिक मान वाढवण्याचाही आहे.
मंगळ तुमच्यात उत्साह, वेग आणि धैर्य निर्माण करेल, तर गुरुची दृष्टी तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. त्यामुळे घेतलेले प्रयत्न व्यर्थ जाणार नाहीत. मग धनुराशीसाठी उपाय काय असू शकतात? मंगळवारी आपण हनुमानजींचे दर्शन घेऊ शकता. याचबरोबर सुंदरकांडचे पठणही करू शकता. याचबरोबर मित्रांनो, गणपतीची शक्यते तेवढी जास्त उपासना तुम्ही करावी. मंगळवारी अन्नदान किंवा लाल फळांचे दान करणे सुद्धा आपल्याला लाभदायक ठरत असते. याचबरोबर जास्तीत जास्त मित्रपरिवाराशी सुसंवाद ठेवा, त्यामुळे तुमचे अनेक मार्ग मोकळे होतील. एकंदरीत काय आहे, मंगळाचं लाभभावातील गोचर हे धनुराशीच्या जातकांसाठी यश, मान, सन्मान आणि थोडी इच्छापूर्ती आणि सामाजिक उन्नती देणारा आहे. म्हणून हा काळ तुम्हाला तुमच्या परिश्रमाचे योग्य फळ देईल. म्हणून तर धनुराशीच्या मित्रांनो, आपण पाहिले की मंगळाचं आता लाभभावातील गोचर, गुरुची शुभदृष्टी आणि गुरुमंगळ यांचा नवम पंचम योग हा धनुराशीच्या जातकांसाठी नक्कीच बलदायी आहे. म्हणून ह्या काळात करिअर, व्यवसाय आणि मोठ्या संधी तुमच्यापर्यंत येतील. आर्थिक लाभ, सामाजिक प्रतिष्ठा आणि मित्रपरिवाराचा पाठिंबा तुमच्यासोबत असेल. गुरुची कृपा तुम्हाला योग्य दिशा देईल. मंगळाची ऊर्जा धाडसी पावले उचलण्याची ताकद देईल. त्यामुळे संयम, परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन आपण ठेवणे हेच तुमचं काम आहे आणि त्यातूनच तुम्हाला तुम्ही मागील तीन महिन्यात ज्या अडचणी पाहिल्यात ना, त्यातून मार्ग मिळेल. शेवटी एवढंच सांगतो मित्रांनो की हा काळ तुमच्या प्रगतीचा आहे. प्रयत्नात फक्त सातत्य ठेवा, धर्म आणि नैतिकता विसरू नका आणि गुरुमंगळाच्या या योगाचा लाभ घेऊन तुम्ही जीवनात नियोजन करा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.